हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर सकाळच्या भाजीची तयारी. कारले चिरून घेतलेले आहेत आणि तुम्हाला साधी सोपी रेसिपी जी आहे ती भेंडीची दाखवते आणि प्रतीक्षानं खिचडी बनवलेली आहे. त्याचबरोबर आल्यावर थोडेसे बुकला कवर वगैरे पण लावून घेतलेले आहेत. ही बघा, रस्त्याने ट्रॉफिक किती आहे, एकदम फुल ट्रॉफिक आहे. जिथे 10 मिनिटाचा रस्ता आहे तिथे 1 तास लागतो, अशी ट्रॉफिक आहे. आणि झाडाला मस्त असे काय केलेलं होतं, कळ्या वगैरे लागलेल्या होत्या, फुलं वगैरे येत आहेत. पण काय माहिती, फुलं जरी येत आहेत ना तरी पण 2-4 कळ्या का होईना, फुलं का होईना, कोणीतरी तोडून नेतच आहे. असो, आता त्या झाडावर तरी किती लक्ष ठेवणार ना आपण. तर हे बघा, वरती 2 फुलं आलेली आहेत. या झाडाची थोडीशी कटिंग करायला लागेल मला. आणि ही आहे आपली आजची देवपूजा. तर एकदम साधी सोपी देवपूजा जी आहे ती झालेली आहे. आणि आपली जी सकाळची सुरुवात आहे ती इथूनच होते, सगळ्यांचीच इथूनच होत असणार आहे. तर असं छानशी छोटीशी रांगोळी मी काढलेली आहे. आणि काय केलेलं आहे, सकाळी सकाळी थोडंसं सूप केलेलं आहे. भाज्यांचं सूप वगैरे आपल्याला सकाळी सकाळी पिलेलं किंवा आपल्याला जर भाज्यांचं जमत नसेल तर आपण ह्या पुड्या भेटतात बघा 10-10 रुपयाला, त्याचंसुद्धा केलं तर खूप छान आहे. सूप हे शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि असं म्हणतात सूप खाल्ल्यावर रूप येतं. तर असं हे कुणाकुणाला म्हणजे पटतंय त्यांनी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर इथं सूप माझं करून तयार झालेलं आहे. मी भाज्यांचंसुद्धा 1-2 वेळेस केलेलं आहे, पण ते तुमच्याशी मला वाटतं शेअर केलेलं असावं बहुतेक. खूप जुना व्हिडिओ आहे तो, केलेलं शेअर मी तुमच्याशी. मस्त सूप वगैरे बनवलं होतं. तर चला आता बनवूया भेंडीची भाजी. तर भेंडीच्या भाजीसाठी मी काय केलेलं आहे, भेंडी रात्रीच कट करून ठेवली होती, कारण ही जी रेसिपी आहे ती मला सकाळी सकाळी खूप लवकर बनवायची होती. आणि कसं आहे, मुलं ज्यावेळेस शाळेला जातात, आपल्याला जॉबला जायचं असतं, त्यावेळेस पटकन सकाळी भाज्या वगैरे आपल्याला करायला लागतात. त्यासाठी त्याची पूर्वतयारी असणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठीच मी काय केलेलं होतं, रात्री धुवून मस्त पुसून ठेवली होती आणि सकाळी सकाळी पटकन चिरून घेतलेली आहे.
तुम्हाला मी सांगितलं की मी रात्री चिरून ठेवलेली होती, पण नाही, रात्री चिरून नव्हती ठेवली, फक्त धुवून धुवून सुती कपड्यामध्ये बांधून ठेवली होती. तर इथं काय केलेलं आहे, मी कांदा प्रत्येक वेळेस भेंडीत टाकत नाही, पण आज म्हटलं चला थोडीशी अनोख्या पद्धतीने आपण करूया. तर ह्यामध्ये मी जिरे, मोहरी, कांदा ब्राऊन थोडासा रंग चेंज झाला कांद्याचा की त्यामध्ये थोडंसं बेसन घातलेलं आहे, कारण बेसनाची पण सुकी भेंडी आपल्याला बनवता येते, पण ही थोडीशी लपतप प्रमाणामध्ये बनवावं म्हटलं, कारण ज्यावेळेस जसा वांग्याला भरलेल्या वांग्याला जसा रसा असतो ना त्या पद्धतीची बनवावं म्हटलं. तर चला, भेंडीची भाजी ही थोडीशी होते, पुरवणीची होत नाही, त्यासाठी थोडेसे एक्स्ट्राचे मसाले किंवा भाज्या वगैरे याच्यामध्ये आपण ॲड केल्या तरी पण चालतात. तर चला, थोडीशी डाळ टाकलेली आहे. डाळ ज्यावेळेस आपण तेलात घालतो त्यावेळेस ती दाताखाली करकर लागत नाही आणि मस्त तळून खरपूस प्रमाणामध्ये होऊन जाते. पाण्याचा शिपका दिला की मऊसुद्धा होते. असो, इथे काय केलेलं आहे मी धने पावडर, जिरे पावडर, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता किंवा मसालेसुद्धा घालू शकता. तर चला, थोडासा शेंगदाण्याचा कूट इथे घालून घ्यायचा आहे. तुम्ही जर नसेल घालात तर स्किपसुद्धा करू शकता आणि घालत असाल तर पालेभाज्याच्या भाजीला शक्यतो शेंगदाण्याचा कूट हा लागतोच. तर हा जो मसाला आहे तो भेंडी टाकल्याच्या नंतर पाणी जर आपण टाकलं तर भेंडी चिकट होण्याची खूप दाट शक्यता असते. त्यामुळे मसाला जो आहे तो अगोदरच आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत त्याला आपण परतून द्यायचा आहे. भेंडी शक्यतो तुम्ही परतून घ्या, नाही घेतली तरीही चालते, कारण मी परतून नाही घेतलेली. पण परतून घेतल्यानंतर तेला मिठात ज्यावेळेस परतून घेतो ना त्यावेळेस ती चिकटपणा सोडते बघा, म्हणजे चिकट होत नाही. ही थोडीशी लपतप प्रमाणामध्ये झालेली आहे, पण हा ओला मसाला त्याला लागल्यामुळे थोडीशी मला चिकट वाटते, पण नाही झालेली चिकट, मस्त झालेली आहे भेंडी. असो, एक जीव होईपर्यंत व्यवस्थित आपल्याला अशी हलवून घ्यायची आहे आणि मस्त वाफ लागायला याला झाकून ठेवायचं आहे. बस, एकदम सोपी 2 मिनिटात होणारी रेसिपी आहे बघा. जसं की गवारीच्या शेंगा आणि भेंडी मुलांच्या डब्यासाठी खूप पटकन आणि झटपट होणाऱ्या भाज्या आहेत. ज्यावेळेस आपण घाईत असतो त्यावेळेस करायला, हा पण चिरण्यासाठी मात्र वेळ लागतो, तर त्यासाठी धुवून चिरून ठेवली तरी चालते. चला, रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा.